शुभम दादा नमस्कार नमस्कार अख्खंड महाराष्ट्राची एक इच्छा होती की भुंगा आणि मथुर ही गाडी व्हावा आणि आज झाली आणि आज आपला मथुरचा जा गुलाल झालाय काय सांगा आमची मय मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबडनाथ यांच्यासोबत मैत्रीपूर्ण शर्यत झाली प्रेक्षकांना खूप दिवसापासून बघायची होती दि भुंगा आणि मथूरची लढत आज सर्व प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली आणि मथुरने आज एक चकड्यामध्ये गुलाल मिळवला खूप आनंद झाला आज भरपूर दिवस या शर्तीची चर्चा होती ना कुठं ना कुठं राहुल दादा जी त्या दिवशी बाहेर आली की लवकरच एक मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटेल आणि ती आज झाली हो शंभर टक्के जे दादा बोलते ते आम्ही करूनच दाखवतो आणि आजच्या नियोजनाविषयी सांग ना आज पहिल्या आपला घोडगावचा सर्जा पुन्हा एकदा दिसला आजचं नियोजन म्हणजे आजचं नियोजन आमचं सकाळी नऊ वाजता नियोजन झाला गाडी इथे पालवायची नियोजन आम्ही कॅन्सल केलं होता सकाळी जगदी दादाचा कॉल आला का असा असा विषय आहे पाटगावला मैदान आहे जायचं का त्यांना मग दादाला कॉल केला आणि नियोजन केलं आणि इथं घेऊन आलो एक सांगू का आज या शर्यतीला खूप वेळ झाला पण जेवढी पण प्रेक्षक होते ना तेवढे माथुरचे शरद बघण्या भरपूर बैल पण काही लोकांनी टेम्पो मध्ये भरले होते आणि पूर्ण रस्त्याला लावले होते सर्व प्रेक्षकांची इच्छा होती काही गाडी बघायची आहे म्हणून सर्व लोकांचा प्रेम आणि आशीर्वाद आहे त्याच मुलं आज इथपर्यंत आम्ही पोहोचतोय गाडीवर ड्रायव्हर सांगणार विशेष आजच्या गाडीवर ड्रायव्हर ड्रायव्हर होता अखिल ड्रायव्हर काम करा काही विषय नाही त्यांचे जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे घाटावर पण त्याच जोसामध्ये पलवतात आणि मुंबई मध्ये पण त्याच जोसामध्ये पलवतात सुट्टी कोणी केली आज सुट्टी केली आज केशव दादा होता आमचा नेहमी तर सुट्टी मेकर असतो दिनेश दुत्तर भाल आज केशव दादानी सोडला एकदम फास्ट बैल सोडला आणि जसं आता प्रेक्षकांना इथं एक बघायची होती शरद प्रेक्षकांसाठी काय सांगते प्रेक्षकांची जे पण इच्छा होती ती पूर्ण केली आणि आता लवकरच मिलिंद शेटचा भुंगा आणि मसूर पालताना दिसते कारण मिलिंद शेटनी ना एक दोन वेळा सांगितलं पहिले आमची गाडी होऊ द्या त्याच्यानंतर पहिरा तर कधी बघायला भेटेल मग ही गाडी खरं म्हणजे पिसाराच्या मैदानातच भुंगा आणि मसूर पालणार होता पण भुंगा आजारी असल्यामुळे आमची गाडी पलाली नाही त्याच्यानंतर ना आज पण पालनात होता, होता। पण आज त्यांचं नियोजन झालं होतं आमचं नियोजन काय नव्हतं पण आज नाही पलाय आज आमची प्रेक्षणीय लढत झाली आणि मैत्रीपूर्ण झाली पण भुंगा पण खूप स्पीडने न हो महाराष्ट्रामध्ये डाव्या साईड पब्लिकचा वन मॅन शो भुंगा आहे हल्लीच्या पोझिशनला आणि मिलिंद शेट बद्दल काय सांगशील मिलिंद शेट दोस्ती दुन्यात राजा माणूस आहे शर्यत आमची मैत्री पूर्ण झाली आणि सुंदर अशी लढत झाली आणि त्याच्यामध्ये महत्व विजय प्राप्त केला खूप खूप आनंद झाला राहुल दादा <स्थाथ> नाही दिसला आज पण मैदानामध्ये दादा नाही दादा असते तर अजून जल्लोष बघायला भेटला असता दादाची कमी आम्हाला मैदानामध्ये भासते कारण की जेव्हा पण दादा असतो तेव्हा आम्हाला काय म्हणजे कोणत्याच गोष्टी टेन्शन नसतो झुकण्यापासून बाकी दुसऱ्या काही गोष्टी असतील त्याच्या दादा असल्यानंतर खूप काही फरक पडतो मैदानामध्ये सरजा विषयी बोल ना थोडासा सरजा काय सर्जाने वयामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलंय खूप सुंदर असं स्पीड आहे आतनं आणि असंच पडत राहत त्यांनी पण पुढे आतील ड्रायव्हरने गाडी दोन वेळेला की तीन वेळेला या सीझन आतील ड्रायव्हरने या सीझनला पाच सहा वेळेला गाडी पलवली आपल्या गाठावर पण गेल्यानंतर जसं आपण नियोजन केलं तर आटील ड्रायव्हर असतो आमचा नेहमीचा आणि मुंबईमध्ये पण आठील ड्रायव्हरच असतो जास्तीत जास्त किंवा बाबू दिनेश असे आमचे तीन चार ड्रायव्हर आहेत जो आठ असेल तो बसवतो आम्ही मित्रांनो सर्वही मिळून शुभमसाठी एकदा ताल्या होऊ द्या कारण आजच्या नियोजनाचा खरा शुभम दाखवलाय आणि त्यांनी मत्तूरला पुन्हा एकदा गोलाला ठेवलाय चालेल धन्यवाद तुझा जे पण काही थोडीशी माहिती दिली आज मत्तूरचे जे समर्थक आहेत नक्कीच त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुला पण खूप खूप शुभेच्छा गणपती